आज आम्ही बाहेर गेलो होतो संध्याकाळी आणि संध्या बाहेरून येता येताच भाजीचं टेन्शन, काय बनवायचं. कितीही काहीही चांगलं बनवलं तर त्यांना काय आवडत नाही. तरी पण बनवली भाजी, पण त्यांना आवडत नाही हे माहिती आहे. त्यांना कोण सांगणार? एवढंसं जेवण बनवण्यासाठी पोरांना किती रडवावं लागतं. पण जाऊ द्या, त्यांचा तो स्वभाव आहे, ऐकून घ्यायचं आपलं काम आहे. आणि ते सकाळ झाली आणि सकाळी उठल्याबरोबर आमची जॉगिंग चालू होते आणि यांच्या मागे जॉगिंगच होते माझी दिवसभर. नंतर घेतली ते साफसफाई करायला यांना घेऊन सोबतच. ही बघा अशी कामं करत असतात. साफसफाई केली आणि नंतर पुढची कामं पण भरपूर पडली होती. म्हणलं तोपर्यंत आपण ग गाजराचा हलवा बनवूया. मग त्यांना घेऊनच सोबत गाजराचा हलवा ब बनवायला घेतलं खिसायला. आणि ह्यांचं हात लागल्याशिवाय माझं तर कोणतंच काम काही होतच नाही. मग नंतर ह्यांना थोडंसं खाऊ दिला, खायला खात होती ती, एकमेकांना शेअर पण करत होती. एवढीशीच आहेत पण ते पण एकमेकांना शेअर करून खातात. त्यांना पण माहिती आहे आई एकटी आहे, काय करणार ती, असं मला वाटतं त्यांना समजत असेल बहुतेक, ते तरी समजणारे आहेत. चला बरं झालं एवढं तरी, एवढं झालं तरी भरपूर झालं. नंतर इथे कढाई आणली होती नवीन आणि कढाईमध्ये नवीन काहीतरी बनवूया गोड म्हणून घेतला श हलवा बनवायला. आणि त्याच्यामध्ये मी दूध काही टाकत नाही, दुधावरची थोडीशी साय टाकली, साखर टाकली आणि त्याला असं छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेतलं साखरेच्या पानावर, साखरेच्या पाण्यावरच, म्हणजे चॉकलेटचा फ्लेवर येईल. चला तर बाय.